नाही, आपण अ, सगळ्या अख्ख्या देशानं काश्मीरमध्ये झालेल्या अ, भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि प्रचंड मनामध्ये चीड आहे. प्रत्येक भारतीय अ, नागरिकाच्या, भारतवासियाच्या मनामध्ये प्रचंड मोठी चीड आहे आणि प्रत्येकाची मनापासूनची भावना आहे की अ, ज्या पर्यटकांचा, भारतीय नागरिकांचा अ, अ, निर्घृण असा खून केला, गोळ्या घालून अ, खून केला आणि त्यांच्या हातामध्ये शस्त्र नव्हतं, ते कुठले अ, त्यांचा काही कशाशी संबंध नसताना आता अशा निष्पाप नागरिकांचा आणि एका विशिष्ट समाजाच्या अ, आहे का विचारून किंवा धर्माचा आहे का विचारून अ, केलेलं जे कृत्य आहे, याला प्रचंड चीड आणणारं हे कृत्य आहे आणि नक्की याला उत्तर तर द्यायला लागेल. आणि आदरणीय मोदीजींनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की अ, कुठंही असेल तरी त्याला शोधून काढून त्याचा खात्मा केला जाईल आणि याचे परिणाम आहे ना पाकिस्तानलाही भोगायला लागतील.